जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे 16 नोव्हेंबर 2025 रोजी मयूरभाऊ वेळे यांची टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्यांची गाडी येते मित्रांनो. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 85 शेळ्या असणार आहे आणि त्यात 40 शेळ्या ह्या गाभण असणार आहे आणि 85 शेळ्या ह्या पिल्ल्यावाल्या म्हणजे जनलेल्या असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला शेळ्यांची क्वालिटी दिसत असेल, शेळ्यांचं स्ट्रक्चर दिसत असेल आणि शेळ्यांवरची जी चमक आहे ना ती चमक दिसत असेल मित्रांनो. मित्रांनो, या ज्या शेळ्या आहेत ना मित्रांनो, एकदम प्युअर एक नंबर क्वालिटीचा माल फर्स्ट टाईम मयूर वेळे या सीझनचा आणतायत मित्रांनो. तर या शेळ्या का खरेदी कराव्या बरं, किंवा अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या का खरेदी कराव्या बरं आणि ही काठेवाडी शेळी का खरेदी करावी, <clears throat> तर याच्या मागचं रिझन सांगतो तुम्हाला. ही जी काठेवाडी शेळी मित्रांनो, ही दुधाला खूप चांगली जाते. म्हणजे साधारण एका वेळेस ती कमीत कमी 1 लिटर ते जास्तीत जास्त 3 लिटर दूध द्यायची क्षमता ठेवते मित्रांनो, जर अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या असल्या तर. हिची वजनवाढ चांगली आहे. आणि मित्रांनो, ही बंदिस्त असो किंवा मुक्त संचार पद्धतीने असो, तुम्हाला कोणत्याही कन्सेप्टमध्ये जर शेळीपालन चालू करायचं असेल तर या कोणत्याही वातावरणात सेट होणारी आणि कोणत्याही परिस्थितीला सांभाळून घेणारी शेळी मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला शेळ्यांची क्वालिटी दिसली असेल. अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्या मयूरभाऊ वेळे यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि या शेळ्या तुम्हाला मिळतील मित्रांनो येत्या रविवारी म्हणजे 16 तारखेला चाळीसगाव येथे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्यातील एक तालुका आहे मित्रांनो आणि इथं एक आठवडी बाजार भरत असतो शनिवारच्या दिवशी. जर तुम्हाला रविवारी येणं शक्य नाही झालं तर तुम्ही शनिवारी कधीही या. मयूरभाऊ वेळे यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला एनी टाईम ते शेळ्या अवेलेबल करून देतील मित्रांनो. मित्रांनो, एक आवर्जून सांगतो तुम्हाला, जर तुम्ही 1 एकर शेतामध्ये तुम्ही किती राब राब लाभलं ना मित्रांनो, तर तुम्हाला या 10 शेळ्या, जर तुम्ही या 10 शेळ्या पाळल्या ना तर या 10 शेळ्या तुमच्या 1 एकर शेताच्या उत्पन्नाला कधीही भारी पडतील मित्रांनो. तर सांगायचा हेतू एवढाच आहे, अशा टॉप क्वालिटीच्या जर शेळ्या तुमच्या मनामध्ये असेल की खरेदी करावे तर नक्कीच तुम्ही मयूरभाऊ वेळे यांच्याशी संपर्क साधा मित्रांनो. आजकाल तुम्ही बघताय की शेतीमध्ये किती राबलं तरी आपल्याला पाहिजे तेवढा मोबदला त्या शेतीमधून भेटत नाही आहे. तर मग सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की यार आपण इतका कष्ट करतो, मेहनत करतो, मग त्या मेहनतीचा मोबदला आपल्याला का भेटत नाही? त्याचा रिझन आहे मित्रांनो, आपल्याला कुठेतरी आपली मनस्थिती बदलावी लागेल, आपल्याला कुठेतरी अपग्रेडेशन करावं लागेल आणि असेच छोटे छोटे व्यवसाय शेतीला शेतीपूरक जोडधंदा आपल्याला करावे लागतील, जेणेकरून आपण शेतामध्ये काम करूनसुद्धा त्या व्यवसायाला थोडा थोडा वेळ देता येईल, म्हणजे आपलं शेतातलं कामही होईल आणि हा व्यवसायाला आपल्याला टाईमही देता येईल. मग याच अनुषंगाने तुमच्याकडे एक बेस्ट ऑप्शन असणार आहे, ते म्हणजे शेळीपालनाचं. शेळीपालनाला खूप जास्त मेहनत लागते असं अजिबात नाही मित्रांनो. तुम्ही जर 10 + 1चं जरी युनिट आपल्या शेतामध्ये जर तुम्ही ठेवलं तर 1 एकर, 2 एकर, 4 एकर, 5 एकर शेताचं काम करून सुद्धा त्याला तुम्ही वेळ देऊ शकता आणि उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न तुम्ही कमवू शकता. म्हणजेच तुमची जी आर्थिक दारिद्र्य मित्रांनो ती कमी होईल आणि एक आर्थिक पाठबळीचा जो भक्कम तुमचा जो एक सोर्स आहे तो सोर्स जनरेट होईल मित्रांनो. तर हेच सांगतोय तुम्हाला की तुम्ही शेळीपालनाकडे जरूर वळा मित्रांनो आणि त्यातही तुम्ही अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत अशा शेळ्या तुम्ही खरेदी करा मित्रांनो. आज तुम्ही बघत असाल की आपल्या खानदेशामध्येच जवळजवळ म्हणजे खानदेशामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच प्रत्येक महिन्याला पाऊस आहे मित्रांनो. मग शेतकरी करेल तरी काय सलं? हां, तुम्ही विचार करा ना की प्रत्येक महिन्याला म्हणजे जो शेतकरी उत्पन्न पिकवतोय आणि ते उत्पन्न ऐन तोंडावर येतं मित्रांनो, तर त्याच वेळेस पाऊस पडून जातो, घाण होऊन जाते, उत्पन्नाची नासधूस होऊन जाते मित्रांनो. मग ते शेतकऱ्याला भाव भेटेल तरी कुठून? आणि सरकार इतकं इतकं दुर्लक्षित झालेलं आहे मित्रांनो, तर शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव देईल याची कोणतीच शाश्वती नाही मित्रांनो. म्हणून सांगतो तुम्ही मित्रांनो शेळीपालनाकडे वळा, असे छोटे मोठे व्यवसाय करा मित्रांनो. व्यवसाय करायला लाजू नका, कारण तुमच्याकडे पैसा असेल तरच तुम्हाला किंमत असेल. तर शेळीपालन हे तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला शेळीपालनाविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे मयूर वेळे यांचा, या नंबरवर जरूर कॉल करा मित्रांनो. तुम्ही काठेवाडी शेळीपालनाविषयी जर तुमच्या मनामध्ये कुठली माहिती जाणून घ्यायची असेल किंवा शेळीपालनाविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉल करा. आणि जर शेळ्या खरेदी करायच्या असतील तर 100% त्यांना त्यांच्या फार्मला व्हिजिट करा. त्यांचं फार्म आहे चाळीसगाव येथे. तुम्ही कधीही या, केव्हाही या, त्यांना कॉल करून या.